महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच दिल्ली येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या भेटीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यात जवळपास पन्नास मिनिटे बंद दरवाजाआड चर्चा झाली. राज्यातील महायुतीमधील सध्याच्या राजकीय घडामोडी आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. राज्यात काही दिवसांपासून महायुतीमधील घटक पक्षांमध्ये स्थानिक पातळीवर सुरू असलेल्या कथित फोडाफोडीच्या राजकारणावरून नाराजी व्यक्त होत आहे. शिवसेनेच्या काही मंत्र्यांनी भाजपच्या नेत्यांकडून होत असलेल्या पक्षप्रवेशांवर आक्षेप घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची चर्चा होती. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी अमित शहा यांच्यासोबत चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. भेटीनंतर माध्यमांशी बोलताना एकनाथ शिंदे यांनी मात्र नाराजीच्या चर्चा फेटाळून लावल्या. एकंदरीत महायुतीमधील मतभेद वाढू नयेत यासाठी वरिष्ठ स्तरावर चर्चा झाली असून आता अमित शहा यावर काय तोडगा काढतात याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे.